नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असा पालक पनीर. तर हॉटेल स्टाईल किंवा ढाबा स्टाईल आज आपण पालक पनीर घरच्या घरी मस्त बनवणार आहोत. त्यात चवीचा घरी कसा बनेल, चला तर मग बघूयात कसा करायचा आपल्याला पालक पनीर. तर पहिल्यांदा घेतलेली आहे मी छोटीशी पालकाची जुडी. त्यातली फक्त पानं पानं चांगली बघून घेतलेली आहेत. काही किडकी असतात, काही चांगली नसतात, ती काढून टाकायची आणि छान असा पालक घ्यायचा आहे, म्हणजे चांगली पानं घ्यायची. आता ती स्वच्छ खळखळून 2 पाण्याने मी धुवून घेतली आणि आता एक भांडं मोठं मी गॅसवर तापायला ठेवलं आहे. त्यामध्ये पालक शिजेल एवढं पाणी टाकायचं आहे आणि त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे. आता पाण्याला चांगली उकळी आली की त्यात सगळा पालक आपण त्यामध्ये टाकायचा आहे, म्हणजेच आपल्याला पालक शिजवून घ्यायचा आहे. तर गॅस मंद करायचा आहे, एकदम कमी करायचा आहे गॅस, आणि उकळलेल्या पाण्यामध्ये हा पालक आपण चांगला शिजवून घ्यायचा, म्हणजेच जास्त नाही, 1 ते 2 मिनिट चांगला उकळवून घ्यायचा आहे, कारण लगेच पालक शिजला जातो, त्याला काही जास्त वेळ लागत नाही. तर 2-1 मिनिट झाल्यानंतर आपण झाऱ्याच्या साहाय्याने पालक असाच काढून घ्यायचा आहे. आपण गॅस बंद करूयात आणि आता हा जो पालक आहे अगदी निथळून घ्यायचा आहे आणि थंड पाण्यामध्ये आता हा पालक त्यामध्ये टाकायचा आहे. तर मी बर्फाचं पाणी घेतलं आहे, म्हणजेच ह्या पालकाचा रंग जशाच्या तसा हिरवागार असा राहतो आणि भाजीसुद्धा अगदी हिरवीगार दिसते. तर बर्फाचं पाणी घेतलं आहे मी, त्यामध्ये थोडासा बुडवून घ्यायचा आहे हा पालक आणि आता तसाच आपण आता हलक्या हाताने थोडासा पिळून घ्यायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकायचा आहे. तर बघा, हलक्या हाताने मी थोडासा पिळून घेते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकते आणि त्यामध्ये तिखटासाठी 3 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर एखादी मिरची तुम्ही वाढवू शकता. आणि हे सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता, छान अशी पेस्ट झालेली आहे. त्याला पाणी पण घालण्याची गरज नाही आणि वाटलंच तर थोडंसं पाणी तुम्ही घाला. तर मस्त अशी पेस्ट झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी द्यायची. तर गॅसवर मी कढई तापायला ठेवली, त्यात 2 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. त्यामध्ये बरीच अशी जिरे घालायचे. जिरे चांगले तडतडले की भरपूर असा लसूण टाकायचा आहे. तर लसूण मी बारीक असा कापून घेतलेला आहे. मंद गॅसवर सोनेरी रंगावर येईपर्यंत हा लसूण आपल्याला परतायचा आहे. आता लसूण चांगला परतून झाला की आपण त्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला मध्यम आकाराचा कांदा. कांदासुद्धा सोनेरी रंगावर आता आपण परतून घेणार आहोत. मंद गॅसवर ही प्रोसेस करायची आपण. आता कांदा पण बघा अगदी सोनेरी रंगावर आलेला आहे.
तो पण चांगला सगळीकडून आपण हलवून घेऊयात, परतून घेऊयात आणि नंतर त्यामध्ये घालणार आहोत मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा जरासा मऊ होईपर्यंत परतायचा आहे आणि अजून मऊ होण्यासाठी आपण त्यामध्ये टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. तर जाड मीठ घातलेलं आहे मी आणि थोडीशी हळद घातली आणि थोडासा गरम मसाला. आता हे सगळं आपण परतून घेऊयात आणि अगदी हे सगळं शिजण्यासाठी आपण थोडंसं गरम पाणी घालणार आहोत. अगदी पाववाटी गरम पाणी घातलं आहे आणि झाकण ठेवायचं आहे, म्हणजे कांदा, टोमॅटो, लसूण छान असं त्या पाण्यामध्ये शिजलं जातं. तर बघा 2-1 मिनिट मी ठेवलं होतं. तर बघा अगदी स्मॅश होईल असं मऊ झालेलं आहे सगळं, म्हणजे भाजीमध्ये हे छान असं स्मॅश होऊन जातं आणि भाजी सगळी एकजीव छान होते. त्यामध्ये असा कुठं टोमॅटो दिसत नाही, कांदा दिसत नाही. तर बघा आता हे छान असं शिजल्यानंतर आता आपण टाकणार आहोत आपण पालकाची पेस्ट केलेली आहे ती. तर बघू शकता अगदी हिरवागार कलर, अगदी मेहंदीसारखा कलर आलेला आहे. जसाच्या तसा हिरवेगार पानांचा कलर तसाच राहिलेला आहे. आणि त्यामध्ये आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्यामध्ये टाकते. तर ही भाजी जास्त पातळही नसते किंवा अगदीच सुकी नसते, रबरबीत असते. त्या अंदाजानुसार तुम्ही गरम पाणी घाला आणि चांगलं छान असं मिक्स करून घ्या. आता छान अशी उकळी आणायची, म्हणजेच थोडंसं शिजवून घ्यायचं आहे आता ही भाजी, म्हणजे पालक रबरबीत करायचं आहे. जर पाणी जास्त झालेलं असेल तर ते रबरबीत करण्यासाठी थोडंसं आटवून घ्या किंवा एकदमच कोरडी झालेली असेल तर थोडंसं पाणी घाला. तर बघू शकताय त्याची कन्सिस्टन्सी किंवा त्याचं स्ट्रेक्चर तुम्ही बघू शकताय. असं आलं स्ट्रेक्चर त्याचं की आपण आता त्यामध्ये घालणार आहोत पनीर. तर पनीर आपण काही फ्राय केलेलं नाही किंवा काही हे केलेलं नाही, तळलेलं नाही आहे, तसंच आपण पनीर त्यामध्ये घालणार आहोत. तर 100 ग्रॅम पनीर आहे, अर्ध्या जोडीसाठी मी 100 ग्रॅम पनीर घालते किंवा छोटीशी पालकाची जोडीसाठी हे 100 ग्रॅम पनीर आपल्याला घालायचं आहे. आता हे हलवून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 मिनिटच फक्त शिजवून घ्यायचं आहे, जास्त शिजवू नका, कारण पनीर त्यामध्ये असं मेल्ट होईल किंवा तुटलं जाईल किंवा विरघळलं जाईल. तर बघू शकताय आपलं हे पालक पनीर अगदी तयार झालेलं आहे, मस्त हॉटेलसारखं, जास्त इन्ग्रेडियंट लागत नाही, अगदी सोप्या पद्धतीने आपण ही भाजी बनवलेली आहे. तर तुम्ही नक्की एकदा करून पहा, आवडली तर मला कमेंट करून सांगा. तर आपण आता एका प्लेटमध्ये सर्व करूयात. छान गरमागरम पालक पनीर रोटीसोबत, पोळीसोबत, भाकरीसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकताय किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकताय आणि छान असं एन्जॉय करू शकताय. त्यावरून आपण सुक्या लाल मिरचीची आणि जिऱ्याची फोडणी द्यायची. तर घमघमाट सुटला आहे अगदी मस्त असा पालक पनीरचा.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे असे छान छान व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन येऊन ही व्हिडिओ बघता येतील आणि ट्राय करतासुद्धा येईल. चला तर मग भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.